हे पहा, ताई ॲडव्होकेट आहेत, टाळ्या वाजवा. उगं नसलेलं कलम लागायचं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जयश्री तेरकर. धाराशिव ग्रंथोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त त्यांचं जीवन व कार्य या विषयावर परिसंवादात खूप छान विचार ऐकले व मलाही असं वाटलं की मी पण एक अहिल्यादेवीच्या जीवन व कार्याविषयी एक कविता सादर करावी आणि मी ते अहिल्यादेवीचं त्यांच्या जीवनाविषयी आणि कार्याविषयी मी थोडंसं कवितेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात प्रथम मी पुण्यश्लोक अहिल्यादेवीला वंदन करून मी तुमच्यासमोर माझी कविता सादर करते. वारसा जपला छत्रपतींचा, पेरले मनी बुद्ध विचार. वारसा जपला छत्रपतींचा, पेरले मनी बुद्ध विचार. धर्माच्या संघर्ष लढाईत नाही जाती धर्माचा प्रचार. धर्माच्या संघर्ष लढाईत नाही जाती धर्माचा प्रचार. पीडित उपेक्षित जनतेसाठी केला अन्यायाचा प्रतिकार. या जन्मी तर फिटणार नाहीत माते थोर तुझे उपकार, माते थोर तुझे. हाती तलवार, तीर्थ मंदिर घाट बांधुनी, धर्मरक्षण्या तुझा अवतार, धर्मरक्षण्या तुझा अवतार. बोलून तू शत्रू हरवलास, बोलून तू शत्रू हरवला, वृत्ती तुझी दानशूर उदार. माज उतरवलास तू दुश्मनांचा, माज उतरवलास तू दुश्मनांचा, चाणाक्ष चतुर शूर अपार, चाणाक्ष चतुर शूर अपार. तेजपुंज जिची ख्याती, तेजपुंज जिची ख्याती, कोमल काया मधुर वाणी, कुशाग्र बुद्धी रयतेसाठी महान कर्तृत्व तत्वज्ञानी, कुशाग्र बुद्धी रयतेसाठी महान कर्तृत्व तत्वज्ञानी. रत्नजडित असून सिंहासन, रत्नजडित असून सिंहासन, संपत्ती ही होती अपार, तरीही मोह न केलास, घोंगडीवर बसून केलास राज्यकारभार, घोंगडीवर बसून केलास राज्यकारभार. उत्तुंग कर्तृत्व हिमालयासम, उत्तुंग कर्तृत्व हिमालयासम, दिली पदवी लोकमातेची. उत्तम शासक संघटक बनवणी, मने जिंकलीस तू रयतेची, मने जिंकलीस तू रयतेची. नऊ अकरा करून कायदा, नऊ अकरा करून कायदा, केला शेतकऱ्यांचा तू फायदा. विधवा निपुत्रिकांना देऊन पुत्र, संपत्ती रक्षण्यात दिले हाती सूत्र, संपत्ती रक्षण्यात दिले हाती सूत्र. शिवशंभूवर अपार श्रद्धा, शिवशंभूवर अपार श्रद्धा, बाळगून कायम शिवलिंग, राज्य चालविले शिवांक राज्ञा, प्रजेस लावलास अध्यात्माचा व्यासंग, प्रजेस लावलास अध्यात्माचा व्यासंग.
अगणित करुणी पुण्य माता बनली पुण्यश्लोक. अगणित करुणी पुण्य माता बनली पुण्यश्लोक. रयतेच्या आश्रयदात्या अहिल्यादेवी नाव एक, अहिल्यादेवी नाव एक. कर्तव्य दक्ष सदा सावधान, करुणी शुभ्र वस्त्र परिधान. कर्तव्य दक्ष सदा सावधान, करुणी शुभ्र वस्त्र परिधान. डोईचा हटला ना पदर, पुण्यश्लोक माता अजरामर, पुण्यश्लोक माता अजरामर. धन्यवाद.